हाय, हॅलो, नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या redchillilifestyle या चॅनलवरती स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम नैसर्गिक घरगुती पद्धतीने बनवलेली हळद पावडर कशी बनवायची ते दाखवणार आहे. बाजारात मिळणाऱ्या हळदीपेक्षा ही हळद शुद्ध आणि जास्त फायद्याची आहे. जर तुम्ही घरी नैसर्गिक पद्धतीने हळद पावडर बनवू इच्छित असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हळद पावडर बनवण्यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टी लागतील, एक हळदीचे गड्डे आणि दुसरे पा उकळलेले पाणी. घरी बनवलेली हळद पूर्ण नैसर्गिक आहे आणि कोणतेही केमिकल नसल्याने आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्ही ही हळद दुधात, भाज्यांमध्ये, सौंदर्य उपचारासाठी आणि आरोग्यासाठी सहज वापरू शकता. हळद ही आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवते, जखमा लवकर भरून आणते. त्यामुळेच बाजारात मिळणाऱ्या हळदीपेक्षा ही हळद शुद्ध आणि जास्त फायद्याची आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच घरगुती पद्धतीने बनवलेली मिरची पावडर, ज्यामध्ये रंग, चव आणि तिखटपणा ह्या तिन्ही गोष्टी समाविष्ट आहेत, अशा प्रकारची ल लाल मिरची पावडर कशी बनवायची याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही चेकआउट करू शकता. घरगुती हळद बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट टिप्स म्हणजे योग्य हळद निवडणे. जर हळद शुद्ध आणि चांगल्या प्रतीची असेल तर त्यापासून मिळणारी पावडर देखील उत्तम आणि औषधी गुणधर्मांनी भरलेली असेल. हळद निवडताना मोठे गाठीदार असे हळदीचे गड्डे निवडा. खूप बारीक तुटक्या गड्ड्यांपेक्षा घट्ट आणि मजबूत असे गड्डे चांगले राहतात. आता इथे सर्व हळदीचे गड्डे आपण बघून घेतलेले आहेत. आता आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये हे सर्व हळदीचे गड्डे टाकून घेणार आहोत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यामुळे हळदीवरची सर्व माती आणि इतर अशुद्धता सगळी निघून जाईल. हळदीचे गड्डे स्वच्छ धुणे खूप महत्त्वाचे आहे. हळद मुळातून येत असल्यामुळे त्यावर माती आणि धूळ असते, त्यामुळे ती पूर्णपणे स्वच्छ करणे गरजेचे आहे. हळद आपल्याला हाताने किंवा ब्रशने हळूहळू चोळून चोळून धुवायची आहे. दोन ते तीन वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. जर हळद व्यवस्थित धुतली गेली नाही तर पावडर शुद्ध आणि चांगल्या दर्जाची बनणार नाही, त्यामुळे ही स्टेप स्किप करू नका. हळद धुतल्यानंतर जे पाणी हे खाली आलेलं आहे ते पाणीही आपल्याला फेकायचं नाही आहे. हे पाणी आपल्याला काढून ठेवायचं आहे आणि हे सर्व झाडांना टाकायचं आहे. जर हळदीचे गड्डे फारच मळलेले असतील किंवा त्यावरती खूप माती चिटकलेली असेल तर तुम्ही ते पाच ते दहा मिनिटांसाठी पाण्यात भिजत ठेवू शकता, त्यामुळे चिकटलेली माती सहज निघेल.
इथे सर्व हळदीचे गड्डे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता त्यानंतर आपण पातेलं स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहोत गॅसवरती. हे पाणी आपल्याला गॅसवरती पूर्ण उकळून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. इथे मी मोठ्या फ्लेमवरती झाकण ठेवून पाणी उकळायला ठेवलेलं आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आपलं पाणी छान उकळलेलं आहे. आता त्यामध्ये आपण सर्व स्वच्छ धुवून घेतलेली हळद टाकून घेणार आहोत. सर्व हळद टाकल्यानंतर आपल्याला चमच्याने ती खालीवरती थोडी हलवून घ्यायची आहे. पाणी गरम असल्यामुळे जेणेकरून खाली हळद चिटकणार नाही. सर्व हलवल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि हे पातेलं असंच रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया हळद किती फुललेली आहे. बघा, पूर्ण हळद आपली दुप्पट झालेली आहे. त्यामुळे ठेवतानाही मोठं पातेलं ठेवायचं आणि जास्त पाणी ठेवायचं पातेल्यामध्ये. पूर्ण फुगून वरती आलेली आहे, पूर्ण मऊ झालेली आहे. आता ही हळद आपण पूर्ण निथळून घेणार आहोत. यामधून पाणी पूर्ण वेगळं करून घेणार आहोत आणि हळदीचे गट्टे वेगळे करून घेणार आहोत. इथे आपलं सर्व पाणी निथळून झालेलं आहे. हे पाणी आपल्याला फुलझाडांना टाकून घ्यायचं आहे. इथं पूर्ण हळद निथळल्यानंतर आपल्याला याचे सर्व बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती मऊ झालेली आहे हळद आपली. ह्या स्टेजलाच आपल्याला हळदीचे तुकडे करून घ्यायचे आहे. अजिबात कष्ट न लागता झटपट होणारी ही रेसिपी आहे. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की हळद पावडर बनवून बघा. बघा, ह्या पद्धतीने छोटे छोटे तुकडे आपल्याला सुरीने कापून घ्यायचे आहेत. त्यामुळे वाळतातही पटकन. दोन ते तीन दिवसात आपली हळद पावडर तयार होणार आहेत. अशा पद्धतीने बारीक बारीक तुकडे करून घेऊ शकता. आत्तापर्यंत कधीही कुठेही न पाहिलेली, कोणीही न दाखवलेली ही पद्धत आहे. ही तुम्ही नक्की करून बघा. अशा पद्धतीने सर्व आपल्याला हळद कापून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने कापल्यानंतर तुम्ही हळद घरी घरी दळू शकतात. गिरणीवरती देण्याची गरजसुद्धा नाही आहे.
इथे सर्व हळदीचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत सुरीने. तुम्ही बघू शकता सर्व हळद मी इथे कापून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व तुकडे कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. कडक उन्हामध्ये दोन ते तीन दिवसात आपली हळद तयार होऊन जाणार आहे. आता हे सर्व हळदीचे तुकडे आपण टेरेसवरती वाळत टाकलेले आहेत. ह्या पद्धतीने आपण पूर्ण पसरवून घ्यायचे आहे आणि ह्यावरती पातळ असा कपडा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून बाहेरची धूळही त्यावरती बसणार नाहीत, कारण आता हो हळद ओली आहे. दोन ते तीन दिवस कडक उन्हात हळद वाळल्यानंतर मी ती गिरणी गिरणीतून दळून आणलेली आहे. आणि आता बघूया, आपण एक किलो हळद बाजारातून विकत आणली होती, आता त्यामध्ये आपली किती पावडर तयार झाली हेही मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. चला तर बघूया मग ती हळद किती भरते अशी. तर इथे नऊशे आठ ग्रॅम हळद भरलेली आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण घरगुती उबला करून नैसर्गिक हळद पावडर बनवण्याची सोपी आणि आरोग्यदायी पद्धत शिकलो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा नैसर्गिक आणि हेल्दी रेसिपीज पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनही दाबा.